आज आपण वन परिक्षेत्र अधिकारी धुळे प्रादेशिक यांच्या आपण विविध प्रकारचे सामाजिक उपक्रम राबवतो. रक्तदान शिबिर आपण राबवतो. त्याच्यानंतर गरीब विद्यार्थ्यांना गणवेश, शैक्षणिक साहित्यही आपण पुरवतो. आणि याच विधायक उपक्रमाचा एक आणखीन महत्त्वाचा भाग म्हणून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम जो आहे तो आज इथे ठेवलेला आहे. याच्यासाठी परिक्षेत्र वन अधिकारी आणि त्यांचे कर्मचारी जे आहेत विलास पाटील, विंदल इंगळे, सौ वैशाली पाटील आणि सौ कोमल जाधव हे सगळे फॉरेस्ट गार्ड या ठिकाणी उपस्थित आहेत. आपल्या विधायक ट्रस्टच्या अध्यक्ष सौ क्रांती दिनेश जंजाळे कलाने या ठिकाणी या कार्यक्रमासाठी खास नाशिकवरून उपस्थित झालेले आहेत. आपल्या विधायक ट्रस्टचे सर्व पदाधिकारी, सदस्य आणि आपण सर्व वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धनासाठी इच्छुक असणारे हितचिंतक या ठिकाणी उपस्थित झालेला आहात. आपल्या सर्वांच्या हस्ते इथे आता आपण वृक्षारोपण जे आहे ते वृक्षारोपण करणार आहोत. जेवढी वृक्ष आपल्याकडनं आज लावली जातील ती आपण लावण्याचा प्रयत्न करू आणि पुढेही गरज भासलीत तर आपण यांना अशाच प्रकारचं सहकार्य जे आहे ते सहकार्य या ठिकाणी करत राहू. साहेबांनी आपल्याला इथे हा उपक्रम राबवण्यासाठी संमती दिली, त्याच्याबद्दल ट्रस्टच्या वतीनं मी त्यांचेही आभार मानतो. आणि याच्यानंतर मग अध्यक्ष दोन शब्द बोलतील आणि आपण वृक्षारोपणाला सुरुवात करूया. अध्यक्ष क्रांती जंजाळे कलाने.
ते तिथंच आहे.
नाही, तिथेच उभं आहे.
आजच्या या कार्यक्रमाला उपस्थित सर्व शिक्षक बंधू भगिनी आणि फॉरेस्ट वन क्षेत्रातील सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांचे मी आभार मानते. धुळ्याला काहीतरी एक कार्यक्रम आपण धुळ्याच्या याच्यासाठी करावा असं खूप दिवसापासून मनात होतं आणि ते आज कुठल्या ना कुठल्या पद्धतीने साकारत आहेत. असेच आपण विविध कार्यक्रम यापुढे पण घेत जाणार आहोत विधायक ट्रस्टतर्फे. तर सर्वांचं सहकार्य असंच अपेक्षित आहे. अण्णांचं एक स्वप्न आहे, वृक्षारोपणाचा कार्यक्रम आपण विधायक ट्रस्टद्वारे करावा असं ते स्वप्न होतं, ते आज साकारत आहे. त्याबद्दल मनस्वी आनंद होत आहे. तर सगळ्यांचे त्याबद्दल धन्यवाद.
झाडे लावा, झाडे लावा, झाडे लावा.
वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. पक्षी हे सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. येणे सुखे रुचे एकांताचा वास, येणे सुखे रुचे एकांताचा वास, नाही गुणदोष अंगा येत, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे. आकाश मंडप पृथ्वी आसन, आकाश मंडप पृथ्वी आसन, रमे तेथे मन क्रीडा करी, कंथा कुमंडलू देह उपचारा, कंथा कुमंडलू देह उपचारा, जाणवितो वारा अवसरू, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे.
हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा भोजन परवडी विस्तार, हरिकथा. करोनी प्रकार सेवू रुची, करोनी प्रकार सेवू रुची, करोनी प्रकार सेवू रुची, तुका म्हणे होय मनासी संवाद, तुका म्हणे होय मनासी संवाद, आपुलाची वाद आपणासी वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, वृक्षवल्ली आम्हा सोयरी वनचरे, पक्षी ही सुस्वरे आळविती.